चला इंग्रजी शिकूया. इंग्रजी आली पाहिजे. त्यासाठी जॉबसाठी, करिअरसाठी, कॉन्फिडन्ससाठी आणि आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी. त्यासाठी हा चॅनल एक त्याच्यामागे इंटेन्शन तो आहे की आपल्या महाराष्ट्राच्या मुलांना, स्पेशली विद्यार्थ्यांना आणि सर्वांनाच या चॅनलचा फायदा व्हावा. कारण की आपण पाहिलं असेल की बरेच विद्यार्थी इंग्लिशचा अभ्यास फक्त विषय म्हणून करतात, जी चूक आहे. इंग्रजीला फक्त विषय समजायचं नाही, इंग्रजी हे एक गेट आहे किंवा गेटवे आहे करिअरचं. त्यासाठी इंग्रजी आली पाहिजे, कारण की दहावीनंतर पूर्ण शिक्षण इंग्लिशमध्ये आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या डॉक्टरांना, स्पेशलिस्टना काय नाव आहेत. बरेच लोक विचारतात, मला इंग्रजी बोलायची आहे, परंतु I face certain problem. एक लक्षात घ्या, इंग्रजी बोलण्यासाठी बाकीच्या गोष्टी आवश्यक असतील, पण एक गोष्ट फार आवश्यक आहे, तुम्ही दररोज 10 शब्द पाठ केले पाहिजेत. जर तुम्हाला शब्दच माहिती नाही आहे तर तुमचं इंग्रजी त्या ठिकाणी थांबलं, मग ते लिखाण राहो किंवा बोलणं राहो. त्यामुळे इंग्रजीमध्ये शब्दपाठ असणं आवश्यक आहे. आता एक फॉर एक्झाम्पल सांगतो, एखाद्या माणसाला म्हणायचं तू फार भोळा आहेस आणि भोळ्यासाठी शब्दच माहिती नाही आहे, त्या ठिकाणी तुमचे इंग्लिश थांबले. त्यामुळं इंग्रजीमध्ये शब्द पाठ असणं आवश्यक आहे. आणि ज्याला खरंच इंग्रजी बोलायची आहे, एक लक्षात घ्या, इंग्रजी बोलता आली पाहिजे. जर तुमची इंग्लिश परफेक्ट असेल, मी गॅरंटी सांगतो, कोणाची इंग्रजी परफेक्ट असेल त्याला जॉब लागत नाही असं होणारच नाही. गॅरंटेड जॉब लागतं, कारण की आजचे सगळे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सगळे जॉब्स आहेत इंग्लिश कम्युनिकेशनवर. त्यामुळे इंग्रजी आली पाहिजे. स्वार्थ मोठा आहे. आणि त्यासाठी आजच्या व्हिडिओ पाहणार आहोत की म्हणजे शब्द वा म्हणजे ज्याला आपण शब्दसाठा म्हणतो, सो how to improve. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक स्पेशल सेशन आहे की एक्सपर्ट डॉक्टर्सला काय काय म्हणतात. उदाहरणार्थ किडनी स्पेशालिस्टला एक नाव आहे, डोळ्याच्या स्पेशालिस्टला एक नाव आहे, कानाच्या स्पेशालिस्टला एक नाव आहे. मग कोणत्या डॉक्टरला काय म्हणायचं? And that is the title of today's video. So which title is there for specialist or doctor specialist? आणि ऑर्गननुसार पाहणार आहोत आपण, कारण किडनी स्पेशालिस्टला वेगळं नाव आहे, ब्रेनच्या डॉक्टरला वेगळं नाव आहे, ते काय त्यांना काय म्हणावं, that is the title of today's video. Is it clear? So first आहे <clears throat> kidney specialist डॉक्टरला यानंतर किंवा किडनी स्पेशालिस्ट डॉक्टरला तुम्ही म्हणायचं नेफ्रॉलॉजिस्ट. किडनी, येस, त्यांना काय म्हणायचं? Nephrologist. The doctor who treats kidney diseases, they are known as nephrologist. Okay, next one, brain. जे डॉक्टर ब्रेन रिलेटेड डिसीजला ट्रीट करतात अशा डॉक्टरना ऑफकोर्स न्यूरोलॉजिस्ट म्हणतो आपण, राईट? न्यूरोलॉजिस्ट. पण जे डॉक्टर फक्त ब्रेन रिलेटेड डायग्नोसिस करतात, निदान करतात, त्यांना म्हणायचं न्यूरोफिजिशियन. पण जे ऑपरेशनचा पार्ट येतो त्या ठिकाणी काय असतं? न्यूरोलॉजिस्ट. ओके, ब्रेनसाठी. नेक्स्ट, काही लोकांना युरिनरी ट्रॅक्टमध्ये इन्फेक्शन होतं, लघवी संदर्भात जे युरिनरी ट्रॅक्ट असतं, युरिनरी ट्रॅक्टमध्ये इन्फेक्शन जेव्हा असतं तर आपण त्या डॉक्टरकडे जातो, त्या डॉक्टरांना आपण म्हणतो युरोलॉजिस्ट. करेक्ट. नेक्स्ट वन, जे डॉक्टर ऑपरेशन करतात त्याला ऑफकोर्स जनरल सर्जन म्हणायचं. काय म्हणायचं? General surgeon. Next, काही लोकांना संधिवात असतं, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात आर्थरायटिस. काही लोकांना संधिवात असतं, त्याला आपण आर्थरायटिस म्हणतो. त्या डॉक्टरांना यानंतर म्हणायचं किंवा त्या डॉक्टर आपण म्हणतो र्युमॅटॉलॉजिस्ट. काय म्हणायचं? र्युमॅटॉलॉजिस्ट. हे शब्द सगळे माहिती पाहिजे, शब्द कधीच वाया जात नसतात, त्यामुळं more words more English. Next, मग यानंतर आर्थरायटिस ज्याला असतो, संधिवात ज्याला असतो, ज्या डॉक्टरकडे आपण जातो त्या डॉक्टरांना काय म्हणायचं आपण? Yes, of course rheumatologist. Next one, काही लोकांना ब्रिदिंग इश्यू असतं, काही डस्ट ॲलर्जी असते, काही लंग्स फुफ्फुसासंबंधित काही आजार असतात, तर आपण ज्या डॉक्टरकडे जातो त्या स्पेशलिस्ट नाव आहे pulmonologist. Pulmonologist, pulmonologist. Correct. People having some breath issue or breath problem, they approach to the specialist and such specialist are known as pulmonologist. Next, काही लोकांना मानसिक समस्या असतात, मेंटल डिसऑर्डर असतं, चिंता किंवा एक प्रकारचं भय किंवा ज्याला आपण थोडंसं मानसिक तणावामुळे काही बिमारी जी उद्भवतात, मेंटल डिसऑर्डर असतात, तर आपण जातो सायकॅट्रिस्टकडे. Right, we approach to psychiatrist. Next, काही लोकांना पायाचे आणि अँकल जो घोटा असतो त्याची बिमारी असतात किंवा त्या ठिकाणी टाच असते पहा, त्यांना दुखतं, ते अँकल असतं, घोटा असतो, ते डॉक्टर जे एक्सपर्ट असतात डॉक्टरना काय म्हणायचं? Podiatrist. Doctors are known as podiatrist. Next one, मुलांच्या आजाराबद्दल जे डॉक्टर उपचार करतात, the doctor who treat children disease, of course they are known as pediatricians. They are known as pediatricians. Next one, हां, हे थोडं करेक्शन करून घ्या. कान, नाक, घसा हे थ्रोट इथं यायला पाहिजे. हे डॉक्टर जे ट्रीट करतात कान, नाक, घसा, तर आपण फेमस ENT म्हणतो, ENT specialist. परंतु इंग्लिशमध्ये त्याला स्पेशल नाव आहे. थोडं अनेक करेक्शन करायचं तरी टी आहे, बाय मिस्टेक तर टी नाही लिहिलं, तर थोडं स्पेलिंग त्याचा उच्चार पण थोडा हार्ड आहे, मला पण हार्ड आहे ते actually. Otolaryngologist, otolaryngologist, otolaryngologist. Correct. थोडासा असं something difficult or challenging for us also. Next one, डोळ्यासंदर्भात जे डॉक्टर आपल्यावर उपचार करतात, येस, डोळ्यासमोर चष्मा वगैरे, त्याला त्या doctors are known as ophthalmologist. The doctors who treat eye related problems, they are known as ophthalmologist. Next one, cancer. काही लोकांना कॅन्सर असतो आणि कॅन्सर जे उपचार करतात त्यामुळे म्हणतात doctors are known as semi god. मित्रांनो, त्यामुळे डॉक्टर काय म्हणतात? सेमी गॉड, देवतासारखं आपण मानतो त्यांना, because they treat us, sometime they bring us back from the death or death door. That's why they are known as semi god. कॅन्सरच्यावर जे डॉक्टर ट्रीटमेंट करतात किंवा कॅन्सर स्पेशालिस्ट जे असतात त्याला म्हणतो oncologist. So doctors are known as oncologist. Next one, स्त्रियांबद्दल जे डॉक्टर उपचार करतात ज्याला आपण विमेन स्पेशालिस्ट ह्याच्यामध्ये बोलतो इन्फॉर्मलमध्ये. Of course they are known as gynecologist, correct? They are known as gynecologist. Next, आता लक्षात घ्या, ब्लड, फक्त ब्लड. तुम्हाला माहिती आहे, bloods are of course they are the main, what I say, source of our life. आणि फक्त ब्लड संदर्भात, रक्त संदर्भात जे डॉक्टर ट्रीटमेंट करतात, so doctors are known as hematologist. So doctors are known as hematologist. Next one, पोटाच्या आजाराबद्दल जे डॉक्टर स्टमक रिलेटेड उपचार करतात त्यांना म्हणतात गॅस्ट्रो एंट्रोलॉजिस्ट. गॅस्ट्रो एंट्रोलॉजिस्ट, पोटविकार तज्ज्ञ आपल्या भाषेमध्ये. नेक्स्ट वन, आता पुढे जाऊया. हॉर्मोन्स. येस, हॉर्मोन्सवर काही डॉक्टर्स म्हणजे they are specialist, specially hormones. तुम्हाला माहिती आहे, hormones of course they play a vital role. आणि hormone specialist, they are known as endocrinologist. Endocrinologist. Next, skin, त्वचा विकार जे असतात, स्किन स्पेशालिस्ट आपण रफ म्हणजे इन्फॉर्मल म्हणतो, of course they are known as dermatologist, correct? Next, heart. तुम्हाला माहिती आहे, nowadays heart attack is very common. आणि हार्ट संबंधी, हृदय संदर्भात जे डॉक्टर एक्सपर्ट असतात, of course they are known as, तुम्हाला माहिती असेल, कार्डिओलॉजिस्ट. नेक्स्ट आहे स्मॉल इंटेस्टाईन स्पेशालिस्ट. लक्षात घ्या, पोट वेगळं, स्मॉल इंटेस्टाईन, लहान आतड्याबद्दल स्पेशालिस्ट त्यांना म्हणायचं rectal surgeon. Such doctors are known as rectal surgeon. Next, काही लोकांना ॲलर्जी असते, डस्टची असते, फुलाची असते, साबणाची असते, अनेक प्रकारची ॲलर्जी असते. आणि आपण ज्या डॉक्टरकडे जातो त्या डॉक्टरमध्ये allergist. Of course we approach to allergist. तर हे झाले डॉक्टर्स आणि स्पेशालिस्ट आणि कोणत्या डॉक्टरांना काय म्हणावं याबद्दल we have taken all details. आता ह्याचा आपण लक्षात घ्या, स्किन स्पेशालिस्ट म्हणलं तरी काम चालतं आणि डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणलं तरी काम चालतं. स्किन स्पेशालिस्टच्या ऐवजी आपण म्हणतो dermatologist, of course it adds impression. फरक काही पडत नाही. आता काही लोकांच्या मध्ये फरक काय पडतो? फरक प्रश्न नाही आहे, समथिंग बेटर. येस, आता I specialist जर म्हणलं आणि ऑप्थमॉलॉजिस्ट म्हणलं, ऑफकोर्स थोडासा त्याच्यामध्ये it adds some impression also. त्यामुळं आपल्याला शब्द माहिती पाहिजे आणि शब्द कधीच वाया जात नाहीत. My dear friends, त्यासाठी मी तुम्हाला आग्रह करेन, इंग्रजीसाठी दररोज 10 शब्द, नवीन शब्द पाठ करत चला. It helps a lot. Video कसा वाटला? बिलकुल without hesitation you are going to write in comment box and I will welcome all your comments. Meanwhile, I take your kind leave. Have great time. Bye.